हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल की शिवमचे पप्पा पुट्टी घासून घासून दमलेले होते, आराम करत होते, बसले होते. त्रिपुरारी पौर्णिमेची पूजा केलेली होती, स्वामींच्या भेटीसाठी मी गेली होती, सत्यनारायण केला होता. या सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्या असतील आणि नसतील बघितल्या तर जाऊन बघा आणि मला कमेंट करून सांगा व्हिडिओ बघितला आहे ते. तर मैत्रिणींनो, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, काढलेलं आहे घरातलं कलरचं काम आणि ते काम आ अर्ध्या टप्प्यापर्यंत म्हणजे तीस टक्के टप्पा पूर्ण झालेला आहे. तिथून पुढचं काम सुरू आहे. बाहेर पुट्टी मारून झालेली आहे, घरातली पुट्टी पूर्ण झालेली आहे, ती घासायचं काम चालू आहे. तर आत्ता बारी होती कलरची, तर आम्ही गेलो होतो कलर आणण्यासाठी. तर बघू शकता Asian paint royal lustre colour आम्ही घेतलेला होता आणि त्यामध्ये मी पॅरट ग्रीन कलर त्यांना सांगितला होता की पॅरट ग्रीन आणि पिस्ता कलर मिक्स असा मला कलर हवा आहे. तर त्या काकांनी खूप सुंदर असा शेड मला बनवून दिला. बघू शकताय, अतिशय फ्रेश असा कलर आहे. त्यानंतर ते शेड कसा तयार करतात याचा डिटेल मला व्हिडिओ घ्यायचा होता, त्यासाठी मग डिटेल व्हिडिओ बघू शकता तुम्ही. कम्प्युटरवरती ते सगळ्या गोष्टी करून देतात, खूप मस्त वाटलं. बघू शकताय छानपैकी मिक्स करणार आहेत ते परत आणि अगदी फ्रेश असा कलर आपल्याला मिळतो. तर मैत्रिणींनो, त्यानंतर आम्हाला जे डिझाईन बनवायचं होतं ते आम्ही चॉईस केलं, सिलेक्ट केलं आणि ते घेऊन घरी आलो. तर मैत्रिणींनो, मी स्नेहलता तुमच्यासोबत रोज काहीतरी नवीन शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. तर तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची आणि मला गरज आहे. तर सगळ्यांनी आवर्जून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर मग आम्ही ते सगळं घेऊन घरी आलो आणि घरी आल्यानंतर पुट्टी घासून झालेली होती, तिला प्रायमर वगैरे मारून घेतला काकांनी आणि त्यानंतर मग कलर करायचं होतं, त्याचीच तयारी चालू होती. तर जेव्हा आपण घर घेत असतो, त्या घराची सजावट करत असतो, त्यावेळेस एक एक गोष्ट, छोटी छोटी गोष्ट आपण किती विचार करून करत असतो, किती विचार करून घेत असतो. तसंच प्रत्येक गोष्टीचं असतं आणि जे आपलं घर असतं ते किती प्रेमाने, आनंदाने आणि अपेक्षेने आपण सजवत असतो, ते सुंदर दिसेल, त्या घरात राहून आपल्याला किती छान वाटेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतो.
तर मैत्रिणींनो, माझं जे स्वप्न होतं घर घेण्याचं, स्वतःचं घर घेण्याचं, ते तर पूर्ण झालं, पण स्वतःचं घर सजवण्याचं स्वप्न आत्ता मी सुरू केलेलं आहे आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्टची मला आत्ता गरज आहे. तर मैत्रिणींनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि माझे व्हिडिओज आत्ताच बघायला सुरुवात केलेली आहे तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत, ते आवडतात की नाही आवडत आहेत, काय होत म्हणजे काय प्रतिक्रिया आहे तुमची ते मला क नक्कीच सांगा. तर बघू शकता इथे लस्टर घेतलेला आहे पेंट आम्ही, जो वॉशेबल असतो तो. आणि आता आपण या याला म्हणतो ना, सिलिंगला कलर करायचं होतं, म्हणजे बघू शकताय तर काकांनी त्यामध्ये तो काय कोणता कलर असतो तो मिक्स केला आणि वरती जो कलर मारायचा होता तो तयार केला. बघू शकता या पद्धतीने ज्याचं काम त्यालाच जमतं, ज्याचं काम जो तोच करू शकतो. काका जितकं व्यवस्थित काम करतायत ना, म्हणजे खूप ब्रँडेड लोकं ब्रँडच्या नावाखाली खूप पैसा कमवतात, पण ह्या काकांनी अगदी योग्य दरामध्ये आम्हाला आमच्या घराचं काम पूर्ण करून दिलेलं आहे. बाहेर आम्ही चौकशी केली होती, भरपूर अमाप पैसे सांगतात लोकं, पण योग्य पैशांमध्ये योग्य काम झालेलं आहे असं वाटतं. त्यामुळे मैत्रिणींनो, जर कोणाला घराचं पेंटिंग करायचं असेल, कलरिंग करायचं असेल तर आवर्जून मला कमेंट करून नक्कीच सांगा. मी ह्या काकांचा नंबर, तुम्ही जर पुण्यात असाल तर आवर्जून या काकांचा नंबर देईन, तुम्ही त्यांच्याकडनं कलरिंगचं काम करून घेऊ शकता. अतिशय सुंदर. मी लास्ट व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं आहे आणि मला एक कमेंट करून सांगायचं आहे माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात ते, आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर बघू शकताय कलरचा पहिला कोट ते मारतायत आणि हे जे रोलर आहेत त्याच्यामुळे कलरिंगचं काम खूप इझी झालेलं आहे असं वाटतं, कारण त्याच्यामुळे ब्रशने हात फिरवत बसायची गरज पडत नाही किंवा सारखं शिडीवरून उतरचढ करायची गरज पडत नाही. खूप सोपं काम होऊन जातं यामुळे. बघू शकताय सिलिंगचा कलर थोडासा वेगळा आहे, फ्रेश व्हाईट आहे. त्यानंतर बाजूचा कलर आहे ऑफ व्हाईट आणि दुसरा कलर आहे, तिसरा कलर आहे पिस्ता कलर. असे कलर आम्ही सिलेक्ट केलेले आहेत. कलर कसे वाटले हे सुद्धा मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत ते. त्यानंतर बघू शकताय ऑफ व्हाईट कलर तयार करायचा होता. ऑफ व्हाईट कलरसाठी काकांनी अगदी थोडंसं स्टेनर स्टेनर की थिनर असं काहीतरी म्हणतात बाबा त्याला, तर ते मिक्स करून घेत होते व्यवस्थित, म्हणजे कलर शेड व्यवस्थित येईल त्याला.
आणि आपल्या घराची गोष्ट कुठेतरी पूर्ण होती असं मला वाटतंय. एक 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 गोष्ट पूर्ण होते, एक एक गोष्ट जी विचार केलेला होता त्या सगळ्या गोष्टी पूर्ण होत आहेत, त्यामुळे खरंच खूप छान वाटतं. आणि बरेच माझे काही असे व्हिडिओज असतात, तुम्ही सगळे खूप सपोर्ट करतात त्याला, असाच तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असू देत. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून तुम्ही मला तुमची प्रतिक्रिया कळवू शकता. मी एक गृहिणी आहे, घरात बसून घरात बसून काहीतरी करण्याचा प्रयत्न करते, त्याचमुळे मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. तो सपोर्ट मला जर तुमच्याकडनं मिळाला तर खरंच खूप छान होईल. सपोर्ट कसा करायचा तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करायचं, कमेंट करायचं आणि जास्तीत जास्त शेअर करायचं. जितके जास्तीत जास्त लोकं व्हिडिओ बघतील तितके जास्तीत जास्त तुम्ही मला सपोर्ट केला आहे असं होईल. तर बघू शकताय हा असा फ्रेश कलर काकांनी तयार करून घेतलेला होता आणि तो आता एक एक कोट मारून घेणार आहोत. बघू शकताय फ्रेश असा कलर आहे, पॅरेट ग्रीन कलर. वेगळं काहीतरी सेम सेम डार्क पर्पल वगैरे वगैरे तेच रंग खूप झालेले होते, त्यामुळे मग आणि व्हिडिओच्या अंदाजाने मी थोडंसं फ्रेश असा कलर घेतला, म्हणजे व्हिडिओही तसा फ्रेशच येतो. त्यानंतर मग म्हटलं एक ट्राय मी पण करते, कसा येतो काय बघावं. तर माझं नाव स्नेहलता, शिवमच्या बाबांचं संदीप आणि शिवमचं यसवर्ण, तर आमच्या सगळ्यांची नावं यसवर्णच आहेत, त्यामुळे मग म्हटलं यसच काढावा, पण तो झाला माझ्याकडनं डार्क. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सगळं घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. आणि माझे इथे नवरोबा दमून बसलेले. Bye bye.